निफाड तालुक्यामधील सध्या चोरीचे प्रमाण हे वाढत आहे, परंतु नागरिकांनी काय काय काळजी घेतली पाहिजे हे आपण लासलगाव पोलीस स्टेशनमधील ए पी I Bhaskar Shinde यांचे काय माहिती आहे आपण ती जाणून घेऊयात.
मी सर्व नागरिकांना आव्हान करतो की चोरी किंवा घरफोडी होऊ नये याकरता सर्व नागरिकांनी आपण जर बाहेरगावी एक ते दोन दिवसासाठी जात असेल तर शक्यतो कोणतेही स्टेटस ठेवू नये किंवा बाहेरगावी जाताना आपण आपल्या शेजारी, मित्र किंवा नातेवाईक तसेच आपले नजदीकचे पोलीस स्टेशन यांना बाहेर जाताना त्याबाबत आपण माहिती द्यावी. बाहेर जात असताना घरामध्ये कोणत्याही मौल्यवान वस्तू उदाहरणार्थ सोने किंवा रोख स्वरूपात पैसे ठेवू नये. बाहेरगावी जात असताना आपल्या घराच्या बाहेरील लाईट आपण चालू ठेवावा, जेणेकरून बाहेर उजेड असल्यामुळे कोणताही अनुचित प्रकार आपल्या घरी घडणार नाही. बाहेरगावी जात असताना आपण लासलगाव पोलीस स्टेशन येथील बीट अंमलदार किंवा जवळचे पोलीस स्टेशन यांना कळून द्यावे. एक कॅमेरा पोलिसांसाठी या उपक्रमाअंतर्गत आपल्या गावामध्ये जास्तीत जास्त कॅमेरे बसवण्यात यावे. तरी सर्व नागरिकांनी सतर्क राहावे. गर्दीच्या ठिकाणी उदाहरणार्थ बस स्टँड, रेल्वे स्टेशन या ठिकाणी महिलांनी प्रवास करताना आपल्या गळ्यामध्ये कोणतेही मौल्यवान दागिने परिधान करू नये. जर परिधान केले तर प्रॉपररित्या ते आपल्या पदराने झाकून घ्यावे किंवा ते बॅगेमध्ये कॅरी करू नये, जेणेकरून कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही. जर आपल्याला एकटे दुकटे असताना कोणी काही विचारत असेल की तुमचं काही पाकिट पडलेले आहे खाली किंवा आम्हाला काही ॲड्रेस विचारत असेल तर ते पूर्ण खात्री करूनच त्याचे उत्तर द्यावे. विनाकारण काही अनुचित प्रकार घडणार नाही त्याबद्दल दखल घ्यावी. जर आपल्याला कोणी संशयित इसम जर वाटत असेल तर तात्काळ लासलगाव पोलीस स्टेशन येथे संपर्क करावा किंवा डायल एकशे डायल वन वन टूला कॉल करून सदरचा अनुचित प्रकार टाळावा. धन्यवाद.
कॅमेरामन राजरत्न सर, रवींद्र जाधव, चोवीस सात न्यूज, नाशिक.